सर्वांना नमस्कार. आज आपण पाहणार आहोत श्री संत सेवालाल महाराज यांच्याविषयी थोडक्यात माहिती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. संत सेवालाल महाराज हे बहुजन समाजातील एक थोर संत व सुधारक होते. विशेषतः बंजारा समाजाच्या उत्थानासाठी आणि त्यांच्या अधिकारांसाठी त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. त्यांचे कार्य भारतभर पसरले आहे. त्यांना बंजारा समाजाचा महागुरू मानले जाते. त्यांचा जन्म पंधरा फेब्रुवारी सतराशे एकोणचाळीस साली महाराष्ट्रातील तांडापल्ली या गावात झाला. त्यांच्या आईचे नाव धरतीबाई आणि वडिलांचे नाव भीमाजी महाराज होते. बंजारा समाजातील अंधश्रद्धा, अज्ञान, व्यसनाधीनता दूर करण्यासाठी त्यांनी लोकांना शिक्षित केले. त्यांनी लोकांना सत्य, अहिंसा, प्रामाणिकपणा आणि नैतिकतेचा उपदेश केला. त्यांनी साधेपणाचे जीवन जगले व ईश्वरभक्तीला महत्त्व दिले. सत्याचा मार्ग या तत्वाचे ते अनुयायी होते. त्यांचे उपदेश लोकांना एकतेचा संदेश देत असत. त्यांनी लोकांना पर्यावरण संरक्षणाचे महत्त्व समजावून दिले. झाडे लावणे आणि निसर्गाशी जुळवून घेणे यावर त्यांनी भर दिला. त्यांनी बंजारा समाजातील महिलांचे सक्षमीकरण केले आणि त्यांना शिक्षण व हक्कांसाठी प्रेरित केले. ब्रिटिश सत्तेच्या काळात त्यांनी बंजारा समाजाच्या हक्कांसाठी लढा दिला. संत सेवालाल महाराज यांच्याशी अनेक चमत्कार जोडले गेले आहेत. असे मानले जाते की त्यांना आध्यात्मिक शक्ती होती, ज्यामुळे त्यांनी लोकांना दुःखमुक्त केले. त्यांच्या विचारांमुळे आणि कार्यामुळे लोकांनी त्यांना देवतुल्य मानले. दरवर्षी पंधरा फेब्रुवारी रोजी संत सेवालाल महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. अनेक ठिकाणी त्यांच्या नावाने मंदिरे व स्मारके बांधली गेली आहेत. त्यांचे कार्य बंजारा समाजापुरते मर्यादित नसून संपूर्ण समाजासाठी प्रेरणादायी आहे. संत सेवालाल महाराज यांचे तत्त्वज्ञान सत्य, श्रम, समता, पर्यावरण रक्षण यावर आधारित होते. म्हणजेच सत्याचे अनुकरण करा आणि खोट्या गोष्टी टाळा. परिश्रम आणि स्वावलंबन यावर भर द्या. सर्व लोक समान आहेत. जात, धर्म, पंथ यावरून भेदभाव टाळा. निसर्गाचे रक्षण करा आणि पर्यावरणाशी सुसंवाद साधा. संत सेवालाल महाराज यांचे जीवन आणि कार्य हे समाजाला सत्य, अहिंसा आणि समानतेचा संदेश देणारे आहे. त्यांचे योगदान आजही लोकांना प्रेरित करते. धन्यवाद.